तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं, ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. आंबेगाव तालुक्यात सुप्रसिद्ध असलेले गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर स्वर्गीय यशवंतशेठ बापूजी काळे पाटील वाय बी यांचा चतुर्थ पुण्यस्मरण सोहळा घोडेगाव तालुका आंबेगाव जवळील पानमळा येथे त्यांच्या मातोश्री निवासस्थानी संपन्न झाला. यावेळी विविध संतांचे मार्मिक दाखले देत सुंदर असे हरिकीर्तन करीत ज्ञानेश भक्त हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली करंजीकर महाराज, विद्यार्थी जोग व वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची यांनी स्वर्गीय यशवंतशेठ बापूजी काळे पाटील यांच्या आठवणीला उजाळा देत आपल्या रसाळ वाणीतून त्यांचा जीवनपट उलगडला. सर्वप्रथम शारदा प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण पांडुरंग महाराज येवले, आंबेगाव पंचायत समितीचे माजी सभापती सखाराम घोडेकर, ज्येष्ठ नेते सखाराम पाटील काळे तसेच संपूर्ण महाराष्ट्रभर नावाजलेले जोग व वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची येथील युवा सुप्रसिद्ध कीर्तनकार ज्ञानेश भक्त हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली करंजीकर महाराज, आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच यावेळी आलेल्या अनेक मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी जीवनात वडिलांचे महत्त्व काय असते याचे सुंदर उदाहरण देऊन कीर्तनकार हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली करंजीकर महाराज यांनी आपल्या कीर्तनातून अनेकांना मंत्रमुग्ध केले. तर या सुंदर कीर्तनास मृदुंगाचार्य निळोबा महाराज गोरठणकर, गायक दत्ता महाराज भागवत, वैभव महाराज गाडेकर, भोसले महाराज, वसंत महाराज गव्हाणे आदींनी साथ देत समाज प्रबोधन केले. तर जयसिंग चासकर, महादू सईद यांनी उत्कृष्ट अशी भालदार चोपदाराची भूमिका बजावली. या प्रसंगी धोंडीबा परीट समाज दिंडी क्रमांक अठरा यांनी कीर्तनाला सुंदर अशी साथ दिली. यावेळी परिसरातील नागरिक, भाविक भक्त मोठ्या संख्येने हरिकीर्तनास उपस्थित होते. स्वर्गीय यशवंतशेठ काळे पाटील यांचे चिरंजीव बाळासाहेब यशवंत काळे व त्यांचे चुलते जयसिंग बापूजी काळे यांचे नातू प्रज्वल काळे व मेहुणे गजानन नामदेव चव्हाण, समस्त भोर, रोकडे, गव्हाणे, येवले, कड, थिटे, हगवणे, सईद, जाधव, हुले, शेवाळे, पिंगळे, जगदाळे, पाचपुते, दरेकर, एरंडे व घोलप समस्त काळे पाटील परिवार व आत्पेष्ट यांच्या विनंतीला मान देऊन घोडेगाव तालुका आंबेगाव पंचक्रोशीतील नागरिक तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. हरिकीर्तन पार पडल्यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांनी स्नेहभोजनाचा लाभ घेतला.
बाळासाहेब यशवंत काळे पाटील यांची मोठी बहीण मंगल कैलास भोर, लहान बहीण संगीता नंदू रोकडे, मेहुणे कैलास दिगंबर भोर, मेहुणे नंदू किसन रोकडे यांच्या विशेष नियोजनाने चतुर्थ पुण्यस्मरण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आंबेगाव तालुक्यातील प्रसिद्ध निवेदक सतीश जाधव यांनी पाहिले. तसेच डॉक्टर केशव काळे यांनी स्वर्गीय यशवंतशेठ काळे पाटील यांच्या जीवन प्रवासावर माहिती सांगत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. तर शेवटी आभार आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे यांनी मानले. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेश स्वामी थोरात, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक अक्षय शेठ काळे, आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे कार्याध्यक्ष सुरेश शेठ काळे, श्री हरिश्चंद्र महादेव संस्थानचे कोषाध्यक्ष राजेश काळे, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ काळे, नर्मदे हर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विनोद काळे सर, माजी आदर्श सरपंच माऊली निलक, रमेश काळे, तालुक्यातील प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर अविनाश गुंजाळ, किशोर शेठ काळे, संदीप टेमकर, संतोष टावरे, गुलाब पाटील पाचपुते, ज्येष्ठ नेते विठ्ठल मामा भास्कर, युवा कॉन्ट्रॅक्टर ओम वैभव शेठ काळे, युवा कॉन्ट्रॅक्टर धोंगे धोंडमाळ शिंदेवाडी, ग्रामपंचायतचे माजी सरपंच संजय शिंदे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकअप्पा काळे, महात्मा फुले पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन काळे, ज्येष्ठ पत्रकार निलेश कान्नव, सुनील झोडगे, सामाजिक कार्यकर्ते कुंदन काळे, अभिजित दरेकर, सचिन काळे यांसह घोडेगाव व आंबेगाव तालुका पंचक्रोशीत नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि महाराष्ट्रातील एक युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण माऊली महाराज करंजीकर यांनी आज या ठिकाणी सेवा समर्पित केलेली आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान. आणि आपण सर्वजण आता पंधरा दिवसांनी दिवाळी सण आपल्याला त्या ठिकाणी आता येणार आहे. आणि दिवाळी सण म्हटलं की आपण वेगवेगळ्या पदार्थ त्या ठिकाणी गोड पदार्थ त्या ठिकाणी करत असतो. मग त्यामध्ये अनेक प्रकारचे पदार्थ त्या ठिकाणी असतात, तर त्यामध्ये करंजी एक असते. आणि करंजीमध्ये सार त्या ठिकाणी भरावा लागतो, त्याच्यानंतर भरल्यानंतर ती करंजी तळावी लागते आणि नंतर त्या ठिकाणी खुसखुशीत ती करंजी होत असते. अशाच पद्धतीने आज ज्ञानामृत या ठिकाणी आपल्याला नावाप्रमाणे करंजीकर महाराजांनी या ठिकाणी संत परंपरेमध्ये ज्यांचा गाढाभ्यासक आहे नावाप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी आज आपल्याला या ठिकाणी ज्ञानामृत या कीर्तनरूपी सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेला आहे. आणि आज महाराजांनी सांगितलं संसारामध्ये काय फल आहे, परमार्थामध्ये काय फल आहे. महाराज त्याचे अनेक उदाहरणं आपण त्या ठिकाणी दिले, अनेक त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे दाखले आपण त्या ठिकाणी दिले. परंतु आज या वायबींच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित स्वतः वर्ग या ठिकाणी जो आहे यांना जर काही त्याचा आज फल जर प्राप्त जर झाला असेल तर खऱ्या अर्थानं ज्ञानेश माऊली महाराज करंजीकरांचं कीर्तन श्रवण करून जे ज्ञान अमृत या ठिकाणी सर्व श्रोते वर्गांना मिळालेलं आहे, तेच खऱ्या अर्थानं आम्हा सर्वांना त्याचं फल आज या ठिकाणी मिळालंय असं म्हटलं तर मला वाटतं चुकीचं होणार नाही. एक परमार्थिक क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्या जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अनेक नामवंत कीर्तनकार त्या ठिकाणी घडले, अनेक नामवंत कीर्तनकार महाराष्ट्रभर त्या ठिकाणी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेतील अनेक नामवंत कीर्तनकार महाराष्ट्रभर कीर्तन करत असतात आणि त्या संस्थेचा नावलौकिक आपणा सर्वांना ज्ञात आहे. अशाच एका संस्थेतील विद्यार्थी आहे, परंतु सर्व बहुआयामी व्यक्तिमत्व, सर्व गाणा अभ्यासक त्या ठिकाणी वारकरी संप्रदाय असणारे या ठिकाणी माऊली महाराज करंजीकर आपण या ठिकाणी आलात. मी काळे पाटील परिवाराच्या वतीने आपल्याला या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. महाराजांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी काळे पाटील परिवाराचे स्नेही जुन्नर तालुक्यातील एक उद्योजक माऊली मामा जाधव यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आणि महाराजांचा सन्मान या ठिकाणी माऊली मामा जाधव आपण करायचा, मामांना विनंती राहील. ज्यांची साथ लाभली आपल्या जुन्नर तालुक्यातील दत्ता महाराज भागवत प्रमाणे महाराजांबरोबर आलेले तुकाराम मामा काळे करतील. भिकू महाराज आनंदराव यांचा सत्कार चोपदार जयसिंग महाराज चासकर येथे डॉक्टर केशवराव काळे.
निमित्तानं ज्यांची कीर्तनरूपी सेवा झाली ते आदरणीय ज्ञानेश्वर महाराज करंजीकर, सर्व वादक, या गावातील पंचक्रोशीतील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, आमचे विठ्ठल मामा भास्कर, त्याचप्रमाणे आमचे कदम साहेब, अनेक मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिली. याबद्दल मी प्रथमतः वायबींच्या वतीनं आपले हार्दिक स्वागत करतो आणि आभार मानतो. या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून उल्लेख केला पाहिजे की साधारणपणे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सालचा, एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सालचा काळ वायबी हा शेती करणारा तरुण, परंडा विभागामध्ये त्यांची जमीन, ती जमीन त्यावेळेला काही यांत्रिक युग नव्हतं माझ्या मित्रांनो, ट्रॅक्टर नव्हते, काय नव्हते, लोखंडी नांगर, चार बैल सहा बैल अशा पद्धतीने ती नांगर.
त्यांचं जीवन किती चांगलं होतं हे माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना चांगलं माहिती, पण तरी सुद्धा मला जी काही त्यांच्याबद्दल कल्पना आहे त्या संबंधानं बोलण्याचा काहीसा प्रयत्न करायचा. ज्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ही आजची सेवा आहे त्यांचं चतुर चतुर्थ पुण्यस्मरण होतंय. खऱ्या अर्थानं हाच त्यांचा सगळ्यात मोठा विजय, चतुर्थ पुण्यस्मरण. नाहीतर सध्या विज्ञानवादाचा काळ आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे आणि या विज्ञानवादाच्या काळामध्ये आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मुलांना दशक्रिया, वर्षश्राद्ध, पुण्यस्मरण हे काहीही मान्य नाही. पण खऱ्या अर्थानं त्यांचं आणि मोठ्या महापुरुषाच्या मुखातून ऐकलेलं आहे, मनुष्य जीवन जगतो ते त्याचं खरं आयुष्य नसतं, ते गेल्यानंतर लोक त्याचं जितके दिवस स्मरण करतात ते त्याचं खरं आयुष्य असतं. ज्ञानेश्वर महाराजांचं वय किती सांगता का मला तुम्ही? आ ज्ञानेश्वर महाराजांचं आयुष्य किती? बावीस वर्ष सुद्धा नाही. हा ज्ञानेश्वर महाराजांचं आयुष्य किती? एकवीस वर्ष सहा महिने. एकवीस वर्ष सहा महिन्याला माऊलीने समाधी घेतली. पण खरं सांगू, एकवीस वर्ष सहा महिने हे माऊलींचं आयुष्य नाही. माऊलींचं आयुष्य हे सातशे पन्नास वर्षे, सातशे पन्नास वर्ष. कसं काय? ज्ञानेश्वर महाराजांचं नाव घेतल्याशिवाय या महाराष्ट्राचा सूर्यच उदयाला येत नाही, हे त्यांचं खरं आयुष्य. तुकोबारायांचं आयुष्य किती सांगता का मला तुम्ही? बेचाळीस वर्ष. तुकोबारायांचं आयुष्य बेचाळीस वर्ष नाही बरं का. हो, तुकोबारायांचं आयुष्य बेचाळीस वर्ष नाही, तुकोबारायांचं आयुष्य हे तीनशे पंचाहत्तर वर्षे, किंबहुना चारशे वर्षे. का तुकोबारायांचं नाव घेतल्याशिवाय या महाराष्ट्राचा महाराष्ट्रातला सूर्य अस्ताला जात नाही, हे तुकोबारायांचं खरं आयुष्य. तसं आदरणीय यशवंत शेठचं आयुष्य कोणतं असेल तर ते काय जितके दिवस जगले हे त्यांचं खरं आयुष्य नाही, त्यांचं चतुर्थ पुण्यस्मरण होते हे त्यांचं खरं आयुष्य आहे. विठ्ठला विठ्ठला. आणि मला अशी माहिती त्यांच्या संबंधाने मिळाली की आमच्या सतीशराव जाधव सरांनी सांगितलं की त्यांचं कोणत्याही प्रकारचं शिक्षण झालेलं नव्हतं, किंबहुना ते पूर्वीच्या भाषेमध्ये अंगठा बहादूर होते. पण खरं सांगू, खरे सुशिक्षित ते होते. सध्या आपण ज्या पिढीला सुशिक्षित म्हणतो ना, ती पिढी सुशिक्षित नाही, कुशिक्षित आहे. विठ्ठला विठ्ठला. त्यांचं जरी शाळेतलं शिक्षण कमी झालेलं असलं तरी कन्स्ट्रक्शन क्षेत्रातले माहीर होते ते. किंबहुना कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये त्यांची पीएचडी झालेली होती. किंबहुना सर्वच प्रकारची, अगदी एका वाक्यात त्यांचं वर्णन करायचं ठरलं तर थोडासा बिल गेट्सचा आधार घ्यावा लागेल. बिल गेट्सचा तुम्ही जे सांगितलं त्याच्यानंतर मला बिल गेट्सची आठवण आली. बिल गेट्सचं आयुष्य असं होतं, तो बिल गेट्स सांगतो, मी शाळा कॉलेजमध्ये कधीच पहिला आलो नाही, मी शाळा कॉलेजमध्ये कधीच पहिला आलो नाही, पण मी ज्या शाळा कॉलेजमध्ये शिकलो त्या शाळा कॉलेजमध्ये पहिल्या क्रमांकानं पास झालेली मुलं आज आपल्या कंपनीत काम करतात. विठ्ठला विठ्ठला. तसं यशवंत शेठ म्हणजे आपले बिलगेट्सच होते. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणि प्रत्येक मुलाने बर का त्यांच्या आई वडिलांचं पुण्यस्मरण साजरं केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. काही लोक म्हणतील महाराज अहो विज्ञानवादाचा काळ आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे, एकीकडे जग चंद्रावरती चाललंय आणि तुम्ही सांगता पुण्यस्मरण साजरं करा, नाही केलं तर महाराज सांगतात आहा कटा त्यांचे करीती पितर वंशी दुराचारी पुत्र झाला. आणि मग महाराज केलंच तर फायदा काय, प्रमाणक्षेपक आहे, पण तरीही आपण अगदी प्रमाण उतारासाठी घेतलं पाहिजे. महाराज सांगतात पितर आशीर्वाद देतात, तुका म्हणे पितर आशीर्वाद देती कल्याण इच्छिते आपुल्या कुळा. नव्हे नव्हे, आई वडिलांचं पुण्यस्मरण, आई वडिलांचा अंतकाळ म्हणजे मुलाच्या दृष्टीने पर्वकाळ सांगितलेला आहे बरं का. माता पितर मरणे अंकित जे दिवस ज्ञानोबाराय सांगतात. किंबहुना नाथ महाराजांची एक फार गोड ओवी, फार गोड ओवी. नाथ महाराज सांगतात एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये कुंभासारखा योग अनेकदा येऊ शकतो, कुंभासारखा योग अनेकदा येऊ शकतो. नवे नव्हे, एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये पुष्यामृत योग सुद्धा अनेक वेळेला येऊ शकतो. एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये तो जर कदाचित एकशे वीस वर्ष जगला तर कपिला षष्ठी सारखा योग सुद्धा त्या माणसाच्या जीवनामध्ये दोनदा येऊ शकतो. पण एक पर्वकाळ असा आहे तो मुलाच्या जीवनात एकदाच येतो आणि तो म्हणजे आई वडिलांचा अंतकाळ. नाथ महाराज भागवतामध्ये सांगतात पुरुषाशी पर्वकाळ जन्मात जोडे एक वेळ, माता पित्याचा अंतकाळ ती धर्माची वेळ अति पवित्र. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आणि आई वडील आहेत तोपर्यंत सेवा करावी आणि ते गेल्यानंतर मात्र त्यांचं पुण्यस्मरण करावं. आई वडील आहेत तोपर्यंत पण त्यांना चांगलं बोललं पाहिजे, नाहीतर काही काही लोकांचा स्वभाव असतो आई वडिलांना नीट बोलायचं नाही, आईला घरात शिव्या द्यायच्या, वडिलांना घरात शिव्या द्यायच्या आणि बाहेर गेले की लोकांना जी हरी घालायचं, रामभाऊ जी हरी, रामभाऊ जी हरी. ज्ञानेश्वर महाराज सांगतात तो मूर्ख आहे, मूर्ख आहे. अठराव्या अध्यायात ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात घरी मात पितरा धड बोली नाही संसारा, एर विश्व भरू आदरा मूर्खू जैसा. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला. आणि आज बर का, आज काय असतं, आहे तोपर्यंत मुलं आई वडिलांची सेवा करत नाही, ते गेल्यानंतर बरीच मुलं त्यांचं पुण्यस्मरण फार मोठं साजरं करतात. पण काय सध्या माणसांकडे पैसे भरपूर आहेत, गाड्या भरपूर आहेत, जमिनीही भरपूर आहेत, नुसत्या जमिनी भरपूर नाहीत, त्याला गुंठ्याने भाव आलेला आहे, त्याच्यामुळे पैसा पण माणसांकडे भरपूर आहे, पण माणसांकडे प्रपंचामध्ये सुख नाही. त्यातल्या त्यात जितके उच्च शिक्षित तेवढं सुख कमी बरं का. त्यांना हे धर्म वगैरे संप्रदाय पुण्यस्मरण हे काही मान्य नाही. काही मासिक श्राद्ध, वर्ष श्राद्ध, सोळावा, तेरावा, चौदावा, दशक्रिया हे काही मान्य नाही त्यांना. आणि याचे परिणाम सांगतो तुम्हाला मी एका वाक्यात, अभंग राहिला तर राहू द्या, त्याचे परिणाम सांगतो. हे काय करतात सर्वच. आता मला सांगा, पैशानं सुख विकत मिळत नाही, पैशानं सुख उपभोगाची साधनं विकत मिळतात, सुख विकत मिळत नाही. मग आता यांच्याकडे नोकरी असते, पैसा असतो, मुलं असतात, बायको असती, सगळं चांगलं असतं, सगळं चांगलं असतं, पण यांना प्रपंचामध्ये तरीही सुख प्राप्त होत नाही. आणि ज्या वेळेला सुख प्राप्त होत नाही त्यावेळेला किती नास्तिक मनुष्य असू द्या, त्याला देवाधर्माची वाट दिसल्याशिवाय राहत नाही. आणि मग ते आमच्या सारख्याकडे येतात, ते म्हणतात महाराज अहो काय करावं, गडागंज श्रीमंती आहे, सुंदर अशा गाड्या आहेत, सगळं चांगलंय महाराज, पण काय करावं, सुख प्राप्त नाही, समाधान नाही. मग आम्ही म्हणत असतो ब्राह्मणाकडे जा, तुमची पत्रिका पाहून घ्या. मग ते ब्राह्मणाकडे जातात. ब्राह्मणाकडे गेल्यानंतर जन्मवेळ वगैरे ब्राह्मण पाहतो, त्याची अगदी इत्तमभूत पत्रिका पाहतो, आणि पत्रिका पाहिल्यानंतर ब्राह्मण एकच सांगतो, तुम्हाला दोष आहे. कोणता? काय प्रामाणिक माणसे, चुकून का होईना पण खरं बोलले. हो, कोणता दोष आहे? बरोबर बोलले तुम्ही, पितृदोष आहे, पितृदोष. आणि हा पितृदोष म्हणजे काय माहितीये का? आई वडिलांची सेवा न केलेल्याचा परिणाम. विठ्ठला विठ्ठला. अरे आहे तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा, आणि ते गेल्यानंतर त्यांचं पुण्यस्मरण साजरं करा. कोणत्याच देवाच्या पाया नाही पडला तरी चालेल. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.